तर गेल्या 20 वर्षापासून जिल्हा परिषद ही भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये या ठिकाणी आहे. अध्यक्ष हा गेल्या 20 वर्षापासून भाजपचाच होतो आहे आणि यावेळेला खरं म्हणजे यावेळेला खूप मोठं मताधिक्य आम्हाला या ठिकाणी मिळालं. जवळपास 33, मागच्या वेळेला 23 सदस्य आमच्या या ठिकाणी होते आणि यावेळेला 33 सदस्य या ठिकाणी आमचे निवडून आलेले आहेत. म्हणजे 10ने संख्या आमची वाढलेली आहे. बहुमताला 34 पाहिजे होते, पण आम्ही 33 पर्यंत या ठिकाणी थांबलो. परंतु समोर बाकी 34 याच्यामध्ये जवळपास जागांमध्ये सगळे तिन्ही चारही पक्ष त्या ठिकाणी होते आणि म्हणून त्या ठिकाणी बहुमत तसं स्पष्ट आमचंच होतं असं म्हणायला हरकत नाही. गेल्या वेळा अध्यक्ष उपाध्यक्ष भारतीय जनता पक्षाच्या ठिकाणी झाले. आज सभापती निवड होती, तीही बिनविरोध. मी सगळ्यांचे धन्यवाद मानेल. शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, की त्यांनी आम्हाला बिनविरोध या ठिकाणी ही जागा, या सभापती पदाच्या जागा निवडून दिलेल्या आहेत. आणि आज कुठलाही विरोध न करता एकमताने या ठिकाणी चारही सभापतीची निवड या ठिकाणी झालेली आहे.